तर मित्रांनो, लवकरच म्हाडाच्या मुंबई मंडळाची जाहिरात येणार आहे. मुंबई मंडळाची घरांची योजना जाहीर केली जाणार आहे आणि त्या अनुषंगाने आपण वेगवेगळ्या भागातून याच लॉटरी संदर्भात वेगवेगळी माहिती पाहत आहोत, जी तुम्हाला लॉटरीपूर्वी माहिती असणं गरजेचं आहे. आणि अशातच आपल्याला एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला जातोय, ते म्हणजे उत्पन्न म्हणजे काय, नेमकं उत्पन्न कसं पकडायचं, पती पत्नीचं उत्पन्न पकडायचं का काय करायचं, पत्नी नोकरीला आहे, पत्नी नोकरी करत नाही, पती नोकरी करतो, पत्नी नोकरी करत नाही, किंवा दोघे नोकरी करतात पण आम्हाला एकाचच उत्पन्न दाखवायचं, असे अनेक प्रश्न आपल्याला वारंवार विचारले जात आहेत. आणि त्या संदर्भात आपण नक्कीच माहिती पाहतोय मित्रांनो, वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज आपण नेमका उत्पन्न म्हणजे काय, म्हणजे उत्पन्नाची व्याख्या काय आहे म्हाडाच्या भाषेमध्ये, नेमका त्याच्यासाठी आवश्यक पात्रता अटी काय आहेत आणि त्याशिवाय कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी काय उत्पन्नाची मर्यादा आहे, या संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, नेमका उत्पन्नाच्या संदर्भात अनेकांना कन्फ्युजन आहे, अनेकांच्या मनात प्रश्न असतात की नेमकं उत्पन्न कसं पकडायचं. अनेक जण असं करतात की दोघेही नोकरीला आहेत पण ते एकाचच उत्पन्न दाखवतात आणि अशा वेळेस अनेक घरे अपात्र, अनेक जण अपात्र ठरतात. मागच्या मुंबईच्या लॉटरीमध्ये जवळजवळ 88 लोक अशी होती की पती आणि पत्नी दोघेही नोकरीला होते पण त्यांनी एकाचच उत्पन्न दाखवलेलं होतं आणि अशा केसमध्ये त्यांची घरेही रद्द करण्यात आलेली आहेत. म्हणून तुम्हाला ऑनलाईन अर्ज करताना ही काळजी घ्यायची आहे की तुमचं उत्पन्न कसं काढायचं, नेमकं उत्पन्नामध्ये काय काय पकडायचं, राज्य शासकीय कर्मचारी किंवा शासकीय कर्मचाऱ्यांनी उत्पन्न संज्ञेमध्ये काय पकडायचं, HRA, DA वगैरे. तर आता त्याच्या संदर्भात सगळं क्लिअरिफिकेशन म्हाडाने दिलेलं आहे. स्पष्टपणे दोनच डॉक्युमेंट्स या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. एक तर तुम्हाला उत्पन्नाचा तहसीलदाराचा दाखला, जर तुम्ही शेतकरी असाल, तुम्ही कामगार असाल, तुमच्याकडे नोकरी नसेल, तुम्ही IT return भरत नसाल तर तुमच्याकडे तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला देणं आवश्यक आहे. किंवा लक्षात घ्या, किंवा जर तुम्ही IT return भरत असाल तर तुम्हाला IT रिटर्नचं जे काही फर्स्ट पेज असते, एक्नॉलेजमेंट असते, ते तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करणं गरजेचं असते. IT रिटर्नच्या अक्नॉलेजमेंटवरती जी काही अमाऊंट आहे तीच तुमची लॉटरीसाठी फायनल पकडली जाणार आहे. अनेकांनी प्रश्न केला होता की सर मला 9 लाख रुपये माझं ग्रॉस इन्कम आहे पण IT रिटर्नवरती डिडक्शन होऊन 7.5 लाखच दाखवत आहे, ते 7.5 लाख रुपयेच तुमचे अंतिमतः लॉटरीसाठी पात्र ठरणारं उत्पन्न आहे. म्हणून जर तुम्ही दोन्ही सर्टिफिकेट वेगळे आहेत मित्रांनो, तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला आणि IT return हे वेगवेगळे आहेत. दोघंही एका अर्जदाराने ही दोन्ही गोष्टी द्यायची गरज नाही. मी परत सांगतोय, तुम्ही IT return करत असाल तर IT form, IT रिटर्नची तुम्हाला कॉपी लागेल. तुम्ही IT return भरत नसाल तर तुम्हाला मात्र तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार आहे, बारकोड सहित. हे आपण काल पाहिलेलं आहे. तर आज महत्त्वाचं की उत्पन्न म्हणजे काय, उत्पन्न म्हणजे काय हे म्हाडाच्या भाषेमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहे. तुम्हाला मी कम्प्युटरच्या आपल्या लॅपटॉपच्या स्क्रीनवरती घेऊन जाणार आहे आणि त्याच्यावर दाखवणार आहे की नेमका उत्पन्न म्हणजे काय, त्याच्यात काय काय नियम दिलेले आहेत. आता हे जे काही बुकलेट आहे मित्रांनो, आम्ही जुनं वापरलेलं आहे. मागच्या पुणे लॉटरीतील हे उत्पन्नाची संधी आपण दाखवतोय. जेव्हा मुंबईची लॉटरी जाहीर होईल तेव्हा मुंबईचं नवीन बुकलेट येईल आणि त्याच्यामध्ये हे सगळे नियम दिलेले असतील. पण तत्पूर्वी तुम्हाला उत्पन्न म्हणजे काय आणि त्याच्या संदर्भात कोणत्या कोणत्या उत्पन्न गटातील व्यक्ती हे कोणत्या कोणत्या ठिकाणी अर्ज करू शकते ही संपूर्ण माहिती पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर तर मित्रांनो, आता आपण जी काही माहिती पाहतोय ती मागील वर्षी म्हणजे 2023 साली जी काही मुंबईची लॉटरी आली होती त्या मुंबईच्या लॉटरीची जी काही माहिती पुस्तिका आहे त्याच्या अनुषंगाने आपण माहिती पाहत आहोत. याच्यामध्ये काही अंशी बदल झालेले आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून एकंदरीत याच माहिती पुस्तिकेच्या मी तुम्हाला सगळी माहिती सांगतो, कारण उत्पन्नाच्या जे काही स्लॅब आहे त्याच्यामध्ये कुठलाच बदल नाही आहे किंवा जे काही तुमची अनामत रक्कम आहे त्याच्यामध्ये काहीच बदल करण्यात आलेला नाही किंवा उत्पन्न गटाच्या लिमिटमध्ये सुद्धा काही फक्त PMAYचं लिमिट जे काय ते बदललेलं आहे, बाकी ॲज it is राहणार आहे. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, मुंबई गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ मुंबई. आता याच्यामध्ये जी काही उत्पन्नाची अट होती ती अट अशी होती की दिनांक 1 एप्रिल 2021 ते 31 मार्च 2022. का तर ही जी लॉटरी आहे ती मेमध्ये जाहीर झाली होती आणि मेमध्ये कुणीही IT returns file केलेले नव्हते, बऱ्याच कर्मचाऱ्यांचे फॉर्म 16 पण आलेले नव्हते आणि त्याच्यामुळं 23च्या लॉटरीमध्ये त्यांनी 21-22चं उत्पन्न हे ग्राह्य धरलं होतं आणि म्हणून कुठेतरी त्याच वर्षापुरती ती एक सूट देण्यात आलेली होती. पण यावर्षी ही लॉटरी जुलैच्या एंडपर्यंत जाहीर होईल आणि जुलैच्या एंडपर्यंतच ही IT return करण्याची तारीख असते आणि म्हणून प्रत्येकाचं IT return तयार होईल. त्याच्यामुळे कुठेतरी ही जी काही तारीख आहे 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 अशी तुम्हाला वाचावी लागणार आहे. या संदर्भात जे काही अपडेट्स मिळतील मित्रांनो ते आपल्याला मुंबईची लॉटरी जाहीर झाल्याच्या नंतरच मिळणार आहेत. फक्त ही तारीख थोडीफार मागे पुढे होऊ शकते किंवा कालावधी जो काय तो इथे चेंज होणार आहे, बाकीचं जे काही ॲज it is असणार आहे. तुम्ही बघू शकता या कालावधीत अर्जदाराचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न, कौटुंबिक शब्द खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, कौटुंबिक याचाच अर्थ पती आणि पत्नी, तर यासाठी विविध उत्पन्न गटासाठी खालील दर्शवल्याप्रमाणे असावे. कौटुंबिक वार्षिक उत्पन्न म्हणजे अर्जदाराचे स्वतःचे व त्याची पती किंवा पत्नी यांचे दोघांचे मिळून, लक्षात घ्या दोघांचे मिळून वार्षिक नोकरीद्वारे अथवा उद्योगधंद्यापासून जीवितार्थाचे सर्वसाधारण साधन म्हणून उत्पन्न. म्हणजे अनेकदा असं होतं की दोघंही जॉबला आहेत आणि दोघांपैकी एक जण म्हणतो की मला एकाचंच आम्हाला उत्पन्न दाखवायचं, तर असं करता येणार नाही की दोघंही कमावते आहेत आम्हाला फक्त एकाचं उत्पन्न दाखवायचं असं करता येणार नाही. कारण म्हाडा ज्यावेळेस ऑनलाईन रजिस्ट्रेशन करतं किंवा ज्यावेळेस ऑनलाईन फॉर्म मागवले जातात त्यावेळेस पतीचं रजिस्ट्रेशन करताना पत्नीचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेतलं जातं किंवा पत्नीचा फॉर्म भरताना पतीचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे मागवलं जातं. आणि त्याच्या मागचा उद्देश हाच आहे की त्यांना कुठेतरी ट्रॅक करता यावं, त्यांना कळावं की कुठेतरी ह्यांचा IT return आहे किंवा ह्यांचं उत्पन्न आहे किंवा नाही. आणि म्हणून कुठेतरी आता आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो म्हाडाचं IT जे काही आपला सेंट्रल गव्हर्नमेंटचा IT विभाग इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आहे त्यांच्यासोबत टायअप झालेलं आहे. त्याशिवाय म्हाडाचं आणि तहसील ऑफिस किंवा जी कलेक्टर ऑफिस त्यांच्यासोबत सुद्धा त्यांचा टायअप आहे की ते सगळी माहिती स्कॅन करू शकतात आणि म्हणून कुठेतरी पॅन कार्ड नंबरवरून तुमची बाकीची माहिती ते नक्कीच घेऊ शकतात. आणि असा प्रकार मागील लॉटरीमध्ये घडलेला आहे. आता दिनांक 1 एप्रिल 2021 ते 22 इथे दिलेला मी परत रिपीट करतो, इथे तुम्हाला 23-24 वाचावं लागणार आहे. 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 या कालावधीत झालेल्या उत्पन्नाच्या प्राप्तीवरून आयकर विवरणपत्र अथवा तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला पुरावा म्हणून सादर करणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त अन्य कोणत्याही स्वरूपाचा उत्पन्न स्रोताबाबतची कागदपत्रे, दाखले, पुरावे, प्रतिज्ञापत्र, वेतन प्रमाणपत्र इत्यादी संगणकीय प्रणालीद्वारे ग्राह्य धरली जाणार नाहीत, कॅप्चर केली जाणार नाही, याची विशेष नोंद घ्यावी. लक्षात घ्या, तुम्हाला IT return किंवा म्हणतो मी तहसीलदाराचा दाखला दोनच द्यायचे. मग तुमची पेमेंट स्लिप असेल, तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल जे तुमच्या डिपार्टमेंटचं आहे ते सुद्धा चालणार नाही, प्रमाणपत्र चालणार नाही, इतर कुठलाही पुरावा इथे चालणार नाही. आता उत्पन्नाची अट काय मित्रांनो, लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचं आहे. उत्पन्नाची अट अशा प्रकारे आहे, अत्यल्प उत्पन्न गट अर्थातच EWS economically weaker section, त्यांचं जे काही दोन प्रकारच्या मर्यादा आहेत. आता आपण बाहेरची मर्यादा पाहणार नाही, फक्त मुंबईशी रिलेटेड किंवा नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे यांच्याशी संबंधित आपण पाहूया. तर ज्या ठिकाणी 10 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या आहे अशी स्थानिक स्वराज्य संस्था, त्या ठिकाणी EWSच्या उत्पन्नाची मर्यादा आहे मित्रांनो 6 लाखापर्यंत, म्हणजे 6 लाखाच्या आत तुमचं उत्पन्न असणं आवश्यक आहे. वार्षिक आणि मासिक उत्पन्न तुमचं 50 लाखाच्या आत असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही EWS साठी अर्ज करू शकता. 2 अल्प उत्पन्न गट अर्थातच लोअर इन्कम ग्रुप, 9 लाखापर्यंत तुमचं उत्पन्न असणं आवश्यक आहे. 6 लाख ते 9 लाखाच्या दरम्यान अर्थातच 50 लाख ते 1 लाखाच्या दरम्यान तुमचं उत्पन्न असणं आवश्यक आहे. इथे अनेकदा कन्फ्युजन होतं मित्रांनो की तुमचं उत्पन्न जे काही दिलं जातं ते प्रॉपरली थोडक्यात काय तर 9 लाखापर्यंत अर्थातच तुमचं 75,000पर्यंत मासिक उत्पन्न असणं आवश्यक आहे. पती आणि पत्नी या दोघांचं मिळून 75च्या वर असेल मासिक किंवा 9 लाखाच्या वर असेल तर चालणार नाही. नंतर मध्यम उत्पन्न गट, MIG उत्पन्न गट, MIG साठी 12 लाखापर्यंत मर्यादा आहे मित्रांनो. अर्थातच 1 लाख रुपयापर्यंत तुमची मासिक मर्यादा आहे. मासिक सांगतोय मी, महिन्याची तुमची 1 लाखापर्यंत असणं आवश्यक आहे, म्हणजे त्याच्यावर नसायला पाहिजे, म्हणून तुम्ही मध्यम उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकता. आणि उच्च उत्पन्न गटासाठी कोणतीही कमाल मर्यादा नाही, जास्तीत जास्त मर्यादा नाही आहे. 12 लाखाच्या पेक्षा तुमची किती जरी असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. कमाल मर्यादा पूर्वी 18 लाख ठेवण्यात आली होती, पण आता ती काढून टाकण्यात आलेली आहे, म्हणून कमाल मर्यादा उच्च उत्पन्न गटासाठी नाहीये. पण इथे अतिशय महत्त्वाचं, तुमचं जरी 6 लाख उत्पन्न असेल तरी तुम्ही अल्प उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकता. तुमचं 9 लाख असेल तर तुम्ही मध्यमसाठी सुद्धा अर्ज करू शकता. तुमचं 12 लाख असेल तर HIG साठी अर्ज करू शकता. ते खाली दिले, आपण पुढे बघूया. उपरोक्त चारही उत्पन्न गटासाठी किमान मर्यादा निश्चित करण्यात आली नसली तरी अत्यल्प उत्पन्न गटातील व्यक्ती अत्यल्प व अल्प उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. म्हणजे जे EWS मध्ये आहेत, जे EWS उत्पन्न गटात आहेत, 6 लाखापर्यंत त्यांचं उत्पन्न आहे, ते अल्प उत्पन्न गटासाठीच्या घरासाठी सुद्धा अर्ज करू शकतात. म्हणजे EWS आणि अल्प उत्पन्न गट दोन्ही गटासाठी ते अर्ज करू शकतात. 2 अल्प गटातील व्यक्ती अल्प व मध्यम उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. म्हणजे जर तुम्ही अल्प उत्पन्न गटासाठी असाल, 9 लाखापर्यंत तुमचं उत्पन्न असेल तरी तुम्ही MIG आणि LIG दोन्हीसाठी अर्ज करू शकता, त्याला कुठलीच अडचण येणार नाही. नंतर मध्यम उत्पन्न गटातील व्यक्ती मध्यम आणि उच्च उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. जर तुम्ही मध्यम उत्पन्न गटात असाल आणि तुमचं 12 लाखापर्यंत उत्पन्न आहे तर तुम्ही HIGसाठी सुद्धा अर्ज करू शकता. आणि उच्च उत्पन्न गटातील व्यक्ती केवळ उच्च उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. ज्यांचं उत्पन्न 12 लाखापेक्षा जास्त आहे ते मात्र फक्त HIGसाठी अर्ज करू शकतात. अशा प्रकारचे हे उत्पन्नाची मर्यादा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता दुसरं एक अतिशय महत्त्वाचं मित्रांनो या ठिकाणी PMAY अर्थात प्रधानमंत्री आवास योजनेची काही घरे आहेत आणि त्याला सुद्धा वेगळं उत्पन्नाची अट देण्यात आलेली आहे. आता PMAYची अट काय तुम्ही बघू शकता. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या सदनिकांसाठी अर्जदार कुटुंबामध्ये पती पत्नी, अविवाहित मुली यांचा समावेश असेल. विवाहित किंवा अविवाहित सज्ञान कमावती व्यक्ती स्वतंत्र कुटुंब म्हणून ग्राह्य धरल्या जाईल. अनमॅरिड असाल तरच तुम्ही ते कुटुंबामध्ये सामील होऊ शकता किंवा कुटुंब म्हणून तुम्हाला अर्ज करता येणार आहे, पण उत्पन्नामध्ये पती आणि पत्नी यांचंच उत्पन्न दाखवायचं आहे. आता दिनांक 1/4/2021 ते 31 मार्च 2022, अर्थात जे तुम्हाला 23-24 पकडायचे आहे, 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 या कालावधीत अर्जदाराचे स्वतःचे व त्याची पत्नी किंवा पत्नी या दोघांचे मिळून वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 3 लाखापेक्षा कमी असावे. इथे अर्थात तुम्हाला जे काही अट आहे मित्रांनो ती 25 हजारापेक्षा तुमची कमी असायला पाहिजे अशी त्याची अट आहे. मासिक उत्पन्न, महिन्याचं उत्पन्न किंवा वार्षिक उत्पन्न 3 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. आता ही जी अट आहे मित्रांनो ह्याच्यात काही अंशी बदल केला जाणार आहे. आता ही अट मागच्या लॉटरीतील 2023च्या लॉटरीतील होती, यावेळेस ती लॉटरी झाल्यानंतर लागलीच याची उत्पन्नाची मर्यादा कुठेतरी 6 लाख करण्यात आल्याचं शासनाने घोषित केलेलं आहे. लक्षात घ्या, त्यांनी तसं डिक्लेअर केलं की PMAYची उत्पन्नाची मर्यादा ही 6 लाख रुपये करण्यात येणार आहे, अर्थात 50,000 रुपये मासिक करण्यात येणार आहे आणि ती या मुंबईच्या लॉटरीपासून त्याची अंमलबजावणी केली जाऊ शकते. हाच एक पॉईंट अतिशय महत्त्वाचा जे लक्षात घ्या मित्रांनो. सध्या 3 लाख आहे, पण आता याच्यात 6 लाखाची मर्यादा केली जाणार आहे. म्हणून बाकीचे जे काही अटी व शर्ती आहेत ते आपण पुढे बघणारच आहोत. महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला अनामत रक्कम किती भरावी लागणार आहे, त्या त्या उत्पन्न गटानुसार तुम्हाला किती अनामत रक्कम भरावी लागणार आहे. तर अत्यल्प उत्पन्न गट इकॉनॉमिकल विकर सेक्शनसाठी अनामत रक्कम जी काय आहे ती पूर्वीची 10,000 जे काय आहे ती 10,000 रुपये आहे. अत्यल्प उत्पन्न गट म्हणजे जो PMAYसाठी आहे, प्रधानमंत्री आवास योजनेसाठी, तर 10,000 रुपये तुम्हाला भरायचे आहेत महिन्या एका अर्जामागं. आणि जे काही इतर शुल्क आहे मित्रांनो ते आहे 590. आता याच्यात कदाचित वाढ केली जाऊ शकते, मी परत सांगतोय, जे काही GST बदलला असेल किंवा टॅक्स स्लॅब बदल झाला असेल तर ते 590 ही अमाऊंट थोडीफार बदलू शकते, कारण मागच्या वेळेस 790 सुद्धा दाखवली होती पुण्याच्या वेळेस. म्हणून 10,590 ही तुम्हाला PMAYसाठी भरायची आहे अनामत रक्कम. अत्यल्प उत्पन्न जे विदाऊट PMAY आहे त्यांच्यासाठी 25,000 रुपये अनामत रक्कम आहे जी तुम्हाला रिफंड होणार आहे. अनामत रक्कम तुम्हाला लॉटरी नाही आली तर परत मिळते. आणि त्याच्याशिवाय तुम्ही जे 590 रुपये जर ॲड केले तर 590 25,590 तुम्हाला एका अर्जासोबत भरायचे आहेत. 590 रुपये हे तुम्हाला परत मिळणार नाहीत. अल्प उत्पन्न गटासाठी 50,000ची मर्यादा आहे, अर्थात तुम्हाला 50,590 एवढे अमाऊंट भरायचे आहे. मध्यम उत्पन्न गटासाठी 1 लाख अनामत रक्कम आहे तर 1,00,590 भरायचे आहे. उच्च उत्पन्न गटासाठी 1.5 लाखाची अनामत रक्कम आहे तर तुम्हाला 1.5,00,590 अर्थातच 1,50,590 रुपये तुम्हाला या ठिकाणी अनामत रक्कम भरायची आहे. म्हणून आज आपण फक्त आणि फक्त उत्पन्न गट, उत्पन्न मर्यादा आणि उत्पन्न गटासाठी आवश्यक असलेली अनामत रक्कम याची माहिती पाहिलेली आहे. पुढील भागात आपण याच लॉटरी संदर्भात महत्त्वाची माहिती पाहणार आहोत.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका उत्पन्न म्हणजे काय, वार्षिक उत्पन्न म्हणजे काय, कौटुंबिक उत्पन्न म्हणजे काय किंवा इतर सगळ्या गोष्टी तुम्हाला नक्कीच क्लिअर झालेल्या असतील. पुढील भागात आपण याच लॉटरी संदर्भात अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.